राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी नमो हप्त्याची तारीख केली जाहीर. सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे. कारण शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उभा केला जात आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. मात्र आता शेतकऱ्यांसाठी अगदी महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला असून शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या सातवा हप्ता म्हणजे सातव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची 4 महिन्याची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. तर मित्रांनो, मला शेतकरी योजनेचा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे, त्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यामध्ये याचे वाटप होणार आहे, याची आपण आज येथे सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुश करणारी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. पैसे आज येणार, उद्या येणार अशा बातम्या आपल्याला पाहायला मिळत होत्या. शेतकऱ्यांमध्ये देखील अशा चर्चा पाहायला मिळत होती. नेमकं नमो शेतकऱ्याचा हप्ता कधीपर्यंत मिळणार असे देखील प्रश्न वारंवार उपस्थित केले जात होते. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून PM किसानचे 2000 रुपये जसे खात्यामध्ये जमा झाले, तसेच आता नमो योजनेचे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. परंतु हे सर्व पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. फक्त काही मोजक्याच शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे. आता एक महत्त्वाची सूचना समोर आलेली आहे. कोणते शेतकरी नमो योजनेसाठी अपात्र असणार आहेत हे आपण जाणून घेऊया. आता जर पाहायला गेलं, शेतकऱ्यांनी जर eKYC केली नसेल तर असे शेतकरी या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. त्यांना या योजनेतून बाहेर काढून टाकण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल असे देखील शेतकरी या ठिकाणी वंचित असणार आहेत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलं नसेल असे देखील शेतकरी या ठिकाणी वंचित असणार आहेत. म्हणजेच काय, तर eKYC केली नसेल, त्वरित eKYC करून घ्या. eKYC केली असेल तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. हे तीन कामे जर तुम्ही पूर्ण केले असतील तर तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही. थेट तुमच्या बँक खात्यामध्ये नमो योजनेचे 2000 रुपये DBT मार्फत जमा करण्यात येणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20 हप्ते जमा झालेले आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले असून आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा करण्याची गरज नाही. DBT मार्फत आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. तर नेमकं आता नमो शेतकरी योजनेचा हा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, हे देखील आपण आता पाहूया. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्या महत्त्वाचं काम करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घेणे गरजेचं आहे. कारण नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची जी काही पैसे आहेत ते आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर 100% तुमच्या खात्यावर हा हप्ता जमा होणार आहे. मात्र तुमचे आधार कार्ड बँक खात्यातील लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे तुमचे जे काही आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक करून घ्यावं लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांना आता सरकारद्वारे फार्मर ID काढण्याचं सांगण्यात येत आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेली नाही अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेपासून वंचित राहणार आहे. ज्या शेतकऱ्याने फार्मर ID काढलेली नाही त्यांनी त्वरित फार्मर ID काढून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, समोर आलेल्या माहितीनुसार 15 ऑगस्ट रोजी तुमच्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत eKYC केली नसेल तर तात्काळ आणि लवकर eKYC करून घ्या. फार्मर ID जर तुम्ही काढली नसेल तर लवकरात लवकर फार्मर ID देखील काढून घ्या. आणि जर तुमच्या बँक खातं आधार कार्डशी लिंक नसेल तर तात्काळ तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे महत्त्वाचे तीन काम केले तर तुम्हाला कसलीच काळजी वाटणार नाही. समोर आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता 15 ऑगस्ट रोजी हा जमा करण्यात येणार आहे.